छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी विश्वास दाभाडे तर उपसभापतीपदी संदीप राऊत यांची बिनविरोध निवड झाली आहे. सभापती उपसभापती पदाची घोषणा होताच शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांनी बाजार समितीच्या आवारातच एकच जल्लोष केलाय. नवनिर्वाचित सभापती विश्वास दाभाडे तसेच उपसभापती संदीप राऊत यांची माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. शहरातील सेना भवन येथे हा सत्कार सोहळा पार पडला. सभापती पदासाठी विश्वास दाभाडे यांचा तर उपसभापती पदासाठी संदीप राऊत यांचा एकमेव अर्ज आल्यामुळे पीठासीन अधिकारी तथा सहाय्यक निबंधक संजय गाजुलवाड यांनी दाभाडे व राऊत यांना सभापती उपसभापतीपदी निवड झाल्याचं घोषित केलं. त्यांना कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव विश्वास पाटील तसेच सहाय्यक निबंधक कार्यालयातील मुख्य लिपिक पांडुरंग काचोळे यांनी सहकार्य केलं. विश्वास दाभाडे यांना सभापती पदासाठी संचालक केशवराव तायडे यांनी सूचक तर नंद किशोर सहारे यांनी अनुमोदन दिलंय. तसेच संदीप राऊत यांना उपसभापती पदासाठी दामोदर गव्हाणे यांनी सूचक तर सतीश ताठे यांनी अनुमोदन दिलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.